नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार डी डी झिरो वन मुख्याध्यापक यांनी डी डी ओ टू कडे देयके फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक सोळा डिसेंबर पर्यंत मुदत आहे. तर डी डी ओ टू ने शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ थ्री कडे फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक एकोणवीस डिसेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर संकलित नमुना डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची प्रिंट, जीपीएफ शेड्यूल व ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समिती स ले अधिकारी यांची प्रति स्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची मुदत वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अशी असणार आहे. सदर देयके सादर करीत असताना कर्मचाऱ्यांचे बँक खाते, I F C code तपासून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांना P R A N PRAN number मिळाले आहे त्यांच्या वेतनातून दरमहा नियमित एन पी एस रक्कम कपात करण्याचे निर्देश दिले आहेत. तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांची एन पी एस वर्गणी व शासन हिश्श्याची रक्कम कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची जीपीएफ कपात आहे अशा कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीपूर्वी तीन महिने जीपीएफ कपात बंद करण्यात यावी असे निर्देश दिले आहेत. नियमित वेतनासाठी वरील वेळापत्रकानुसार देयके सादर करणे आवश्यक असणार आहे. धन्यवाद.